खरे भांडवल सापडले गाठी, जेणे नये तुटी उदमासी, जेणे नये तुटी उदमासी. सवंगाचे केने सापडले घरी, भरुनी वैखरी साठविले, भरुनी वैखरी साठविले. घेता देता लाभ होतसे सकळा, सदैवा दुर्बळा भाव तैसा. फडा आलिया तो नवजे निरास, जरी काही त्यास न कळता. खरे भांडवल सापडले गाठी, जेणे नये तुटी उदमास. सवंगाचे केने सापडले घरी, भरुनी वैखरी साठविली. तुका म्हणे आता झालेसे निश्चिंती, आणि ते चित्ती धरू न दुजे. तुका म्हणे आता झालेसे निश्चिंती, आणि ते चित्ती न धरू दुजे.
संत तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही करत असलेल्या उद्योगाला लागणारे खरे भांडवल तर आम्हाला आमच्या गाठीशीच सापडले आहे व ते इतके उदंड आहे की आमच्या उदिमात कधीही तूट येणार नाही. तसेच त्यासाठी लागणारा माल देखील आम्हाला आमच्याच घरी सापडला आहे आणि तो देखील अगदी कमी किमतीत व स्वस्तात, म्हणजे श्री विठ्ठलाचे हरीचे नाम व तो आता आम्ही सर्वांना पुरेल इतका आमच्या वाणीत साठवून ठेवला आहे. ते म्हणतात, असा हा माल जेव्हा आम्ही वाणीने देतो घेतो तेव्हा उभयतांचा फायदा होतो. घेणारा देणारा सुदैवी असो किंवा दुर्बळ, म्हणजेच नशिबान असो किंवा अभागी असो, ह्याचा होणारा फायदा थेट त्यांच्या ठिकाणी असलेल्या भावाशी जोडला गेलेला असतो. म्हणजेच भाव जर शुद्ध असेल तर त्या प्रमाणात त्याला फायदा झालाच म्हणून समजा. ते पुढे म्हणतात, ज्याप्रमाणे कलाकाराच्या फडावर आलेल्या व्यक्तीला कितीही त्यासंबंधी माहिती नसली किंवा त्याचे योग्य ते ज्ञान नसले तरी ती कधीही तेथून निराश होऊन परतत नाही, त्याप्रमाणे इथं देखील तसेच आहे. विकत घेणाऱ्याला कितीही ह्या मालाबद्दल कमी माहिती असली किंबहुना कळत नसले तरीही त्याचा कधीही आशाभंग होत नाही. उलट तो तृप्त होऊनच परततो. तुकाराम महाराज शेवटी म्हणतात, हे सर्व असे पाहून माझे मन आता निश्चिंत झाले आहे. रामकृष्ण हरी. समाधानी पावलो आहे. आता त्याला याविषयी दुसरे काही नको. संत तुकाराम महाराजांचा या तीन चरणाचा अभंग, भगवंताचे नाम हे प्रमुख भांडवल आहे जीवासाठी. यातूनच जीवाचा उद्धार, भक्त आणि भगवंत यांचं प्रेमाचं नातं हे खरं नातं आहे. आत्म परमात्म हा भाव या अभंगाच्या निरूपणामध्ये आहे. प्रारब्ध, भोग, संचित इत्यादी हे देहाशी निगडीत असतात, परंतु आत्मतत्व हे भगवंताच्या विराट रूप चराचर व्यापून आहे आणि भगवंत हा विश्वास आहे जो श्वासाबरोबर सदैव आपल्या नाम अक्षराशी जोडलेला आहे. रामकृष्ण हरी.